बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. हत्येनंतर तपासासाठी आंदोलन, घरात लहान भाऊ, रडणारी आई, लढणारा काका असे सगळे चित्र असतानाही संतोष देशमुख यांची लेक वैभवी देशमुखने बारावीला चांगला अभ्यास करत घवघवीत यश मिळवलं आहे. आज बारावीचा निकाल लागला असता वैभवीला पंच्याऐंशी पूर्णांक तेरा टक्के गुण मिळाल्याचे समोर आलं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी वैभवी देशमुख हिचे कौतुक करीत शुभेच्छा दिल्या. नेमकं सुप्रिया सुळे या वैभवी देशमुख यांना काय म्हणाल्या पाहूयात.
हॅलो ताई.
नमस्कार. वा वा, गुड न्यूज, कॉंग्रॅच्युलेशन्स.
अरे असं कसं करतो रे तू?
हो, धन्यवाद ताई. आता वैभवीला देतो फोन लगेच.
द्या द्या वैभवीला फोन. किती फायनल मार्क पडले?
अरे तू पण इकडे ये ना, तू इकडे ये ना.
तिला पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
शिवानी, अरे मागे ना तू.
बाबा, कुठे आहे वैभवी?
शिवानी, तू थोडं मागे ना.
कुठे, घरी आहे का कुठे आहे?
हा, घरीच आहे, देतो तिला.
हां, द्या द्या, प्लीज द्या.
वैभवी, देतो. हे बघ, इकडे बघ.
पुढे येतो तू पुढे.
हॅलो.
अरे मॅडम, पेढे कुठे आहेत?
नाही, आहेत ना.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
सगळा आनंदच आपला हिरावून घेतला ताई. कशाचं पेढ आणि काय.
खरंच आहे ग, काय करू मी, मला तेच वाटत होतं, काय तू संघर्ष केलायस, टू गुड, आणि एवढे मार्क पडले. खरंच तुझं किती कौतुक केलं तरी कमी आहे. मला तुझा खूप खूप सार्थ अभिमान आहे.
Thank you ताई.
And I am very sorry about what is happen, really. मला एक सांग आता, आई आजी
हा, ठीक आहे.
ठीक आहे, चला, आनंदी असतील ना थोडंसं, इतक्या महिन्यांनी एक तरी गोड बातमी आपल्या घरात.
हा, पण आपल्याला सध्या न्यायच पहिला आहे ताई, लवकरच.
तो न्याय तर मिळणार, ते मी तुझ्या आजीला शब्द दिलाय, तुला न्याय मिळवणार मी. तुझ्या आजीला प्रॉमिस केलंय मी, तू काय काळजी करू नको.
हो. हो हो ताई.
अच्छा, आता पुढचं काय बेटा?
नाही, आणखीन नाही काय ठरवलं. बघू मग.
हा, मग काका आणि तुम्ही सगळे बसून घ्या, बोलून मला सांगा मग पुढे काय करायचं ते.
हो हो. हो हो ताई, चालतंय.
हां, ते फायलिंग वगैरे काय म्हणजे फॉर्म भरायचे वगैरे ते करून घ्या. म्हणजे विद्याप्रतिष्ठानला येणार असेल तर इथे, बीडलाच करणार असेल तर बीडला, पुणे, जिथे तुझी इच्छा असेल तिथे.
हो हो ताई, चालतंय.
हां, I am very very proud of you. मला खूप आनंद वाटला. मला अभिमान आहे तुझा.
Thank
आई आणि आजीला सांग माझा फोन आला होता.
हो हो, सांगेल.
Okay, take care, take care, bye bye bye.
हो.